गणपती बाप्पा मोरया. नवरा बायकोचे खळखळून पोट धरून हसवणारे जोक्स. वीरूला खूप लागले होते. त्याचे डोळे पार सुजले होते. वीरूला असे पाहून भीरू म्हणाला, काय झालं मित्रा? वीरू: बायको म्हणाली, अहो, या जगात सर्वात कॉस्टली ठिकाण आहे तेथे मला घेऊन जा. भीरू: मग? वीरू: मी तिला पेट्रोल पंपावर घेऊन गेलो आणि तिथेच तिने मला धुतले. वीरू घामाघूम होऊन दमून डोक्याला हात लावून बसला होता. तेवढ्यात त्याचा मित्र भीरू तिथे आला आणि म्हणाला, काय झालं वीऱ्या, असा का बसलात? वीरू: काही नाही, मी टीव्हीवर सिनेमा पाहत होतो आणि माझी बायको बाजारातून परत आली. तिने मला विचारले, अहो काय बघत आहात? मी एवढेच म्हणालो, टीव्हीवर पडलेली धूळ. भीरू: मग? वीरू: मग काय, बायकोने अख्खं घर साफ करून घेतलं यार. सराफाच्या बाजारातून जात असताना बायको नवऱ्याला म्हणाली, अहो प्लीज माझ्या गळ्यासाठी काहीतरी आणा. नवरा ताबडतोब एका केमिस्टच्या दुकानात गेला आणि व्हिक्सच्या गोळ्या घेऊन आला. घोर कलयुग आले रे बाबा, घोर कलयुग आलं. ज्या मित्राच्या लग्नात आपण आनंदाने बेधुंद होऊन नाचलो होतो तो हरामखोर आपल्या बायकोला लग्नाचा अल्बम दाखवताना म्हणतो कसा, बेवडे आहेत साले. एके दिवशी नवरा बायको गाडीने कुठेतरी फिरायला जात असतात. तेव्हा बायको नवऱ्याला म्हणाली, अहो मला आज अशा ठिकाणी घेऊन जा जिथे मी खूप दिवसापासून गेले नाही. नवरा बायकोला स्वतःच्या आईच्या घरी घेऊन जातो. बायको: अहो ऐका ना, मी पन्नास वर्षांची असूनही तुमचा एक मित्र मला तुम्ही खूप सुंदर आहात असे म्हणतो. नवरा: तो वीरू का? बायको: कसं ओळखलं? नवरा: तो हरामखोर क्राफ्टचा व्यापारी आहे. नवरा: आपण नवरा बायको सारखे भांडण का करत असतो हे मला समजतच नाही. बायको: जर तुम्हाला समजले तर मला पण समजावून सांगा. Thanks for watching. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या Katha Nari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.